बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. नमस्कार बिंदास. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर शहरामध्ये सध्या राजकीय रणधुमाळी सुरू आहेत आणि वेगवेगळ्या प्रभागामध्ये जात असताना उमेदवार आपणच कसे सरस आहोत, आपल्याच पद्धतीने कसा विकास होतो या गोष्टी मतदारांपर्यंत पोहोचवत आहेत. आगामी काळामध्ये कोण नगराध्यक्ष होणार, कोण नगरसेवक होणार हे तर 3 डिसेंबरला आपल्याला समजणार आहेत, परंतु 2 डिसेंबरला या शहरामध्ये मतदार मतदान करणार आहेत आणि कुठल्या मुद्द्यावर ही निवडणूक होते आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे नगरसेवक कोण होणार हा सुद्धा एक महत्त्वाचा विषय आहे. आपल्यासोबत प्रभाग वेगवेगळ्या प्रभागामध्ये फिरत असताना या ठिकाणी उमेदवार आहेत. काय नाव तुमचं?
माझं जयश्री दिनेश राजपूत.
अच्छा, प्रभाग क्रमांक कितवा आहे?
प्रभाग क्रमांक 12.
प्रभाग क्रमांक 12 मधील कुठल्या महत्त्वाच्या समस्यांवरती तुम्ही काम कराल आणि तुम्हीच या प्रभागासाठी सरस आहात हे मतदारांना कसं पटवून द्याल?
मी मागच्या टर्मला सुद्धा मी निवडून आलेले आहे. त्यामुळे तर जेव्हा आम्ही जातो मतदान मागायला तर लोकांकडून आम्हाला प्रतिसाद भेटतो की तुम्ही पहिले पण होता आणि पुन्हाही आम्हाला तुम्हीच पाहिजे. जसे त्यांचे प्रश्न असतात की घंटागाडी वेळेवर पाहिजे, त्यांचं ओपन स्पेस असा असतो तो स्वच्छ करायला पाहिजे, तर ते आम्ही सगळं त्यांचे काम वेळेवर करता. मग त्यांचाही आमचा प्रतिसाद आहे की तुम्हीच आम्हाला पुन्हा पाहिजे.
अच्छा, जनता वन्स मोर करायची तयारी आहे असं तुमचं म्हणणं आहे. तर नगराध्यक्ष पदाचे जे तुमचे उमेदवार आहेत डॉक्टर दिनेश परदेशी, ज्यांच्या नेतृत्वात तुम्ही काम करतात, त्यांच्याबद्दल वेगवेगळ्या प्रभागामध्ये वेगवेगळ्या प्रतिक्रिया येतात, तर तुमच्या प्रभागामध्ये काय स्थिती आहे त्यांच्याबद्दल?
नाही, आमच्या प्रभागामध्ये एकदम रिस्पॉन्स चांगला आहे त्यांच्यासाठी. भाऊंनी भरपूर कामं केलेली आहेत. फक्त 2023 पासून प्रशासनाचा काळ होता, तर आमचे काही काम पेंडिंग आहे 2.5 वर्ष, तर ते आम्ही नक्कीच पुढे करणार आहोत.
महिलांसाठी काही अशी विशेष संकल्पना आहे का तुमच्या डोक्यामध्ये का आपण महिलांसाठी जर पुढं संधी मिळाली पुन्हा तर वेगवेगळ्या उपक्रमात त्यांच्यासाठी राबवू, असं काही आहे का तुमच्या डोक्यामध्ये?
ते नक्कीच आम्ही आता ठरवू, जसं आता दिनेश भाऊच्या मार्गदर्शनाखाली, मग ते आम्ही पुढे करणारच आहोत.
शेवटी जाता जाता मतदारांना, तुमच्या प्रभागातील मतदारांना काय संदेश द्याल तुमच्यासाठी आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारासाठी?
आम्ही काम करत आलोय आणि काम करणारच आहोत पुढे, मला एवढंच सांगायचं.
तर मित्रांनो, आम्ही काम करत आलो आहे आणि काम करायचं आहे यासाठी आम्हाला संधी द्या असं मत या ठिकाणी प्रभागातील उमेदवारांनी मांडलेलं आहे. आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रभागामध्ये उमेदवार कोण नगरसेवक असावा, या गोष्टी सुद्धा या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.